नमस्कार, वैजापूर टाइम्स मध्ये सर्वांचे स्वागत. वैजापूर तालुक्यात रमाई घरकुल योजनेतील पाचशे सत्याहत्तर घरे मंजूर झाली आहेत. वैजापूर तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी राबवल्या जाणाऱ्या रमाई आवास योज- योजनेतील दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील सुमारे सातशे घरकुले निधी अभावी दोन वर्षापासून रखडली होती. या प्रश्नी सामाजिक कार्यकर्ते शाहीर विजयकुमार मोकळे, अशोक गायकवाड, ज्येष्ठ नेते राजेंद्र बागुल, बाळासाहेब गायकवाड, रिपब्लिकन फ्रंटचे दीपक खिलारे आणि वाल्मिक त्रिभुवन यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाठ यांनी या प्रकरणात लक्ष घालून सातशे पैकी पाचशे सत्याहत्तर घरकुलांना मंजुरी मिळवली. नुकतेच गट विकास अधिकारी वैजापूर यांना याबाबतचे मंजुरीचे अध्यादेश पत्र प्राप्त झाले. या यशस्वी पाठपुरावाबद्दल शाहीर विजय कुमार मोकळे यांनी पालकमंत्री संजय शिरसाठ, समाज कल्याण आयुक्त श्रीमती सिंदीकर, पंचायत समितीचे घरकुल विभागाचे राठोड यांच्यासह सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे आभार मानले. तसेच योजनेच्या निधीत कमतरता पडू नये अशी विनंतीही त्यांनी यावेळी केली.
गेल्या बऱ्याच महिन्यापासून वैजापूर तालुक्याचा रमाई आवास योजनेची घरकुलही प्रलंबित होती निधी अभावी. आपण हा मुद्दा हातावर घेतला आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा ग्रामीण यंत्रणा, पंचायत समिती या सर्वांकडे पाठपुरावा करून सन्माननीय या जिल्ह्याचे संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्यापर्यंत पोहोचवला आणि आपलं बारा नोव्हेंबरला या प्रश्नावर आपण आंदोलन करणार होतो. मित्रांनो, आनंदाची गोष्ट आहे, आपल्या वैजापूर तालुक्याची पाचशे सत्याहत्तर घरकुलं रमाई आवास योजनेची मंजूर झाली, एकशे पंचेचाळीस ही होणार आहेत आणि आपल्याला सातशे एकवीस घरांचं टार्गेट आहे. त्यामुळे मी विशेषतः धन्यवाद देईल या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांनी या कामी मला मदत केली. धन्यवाद साहेब.